चारचाकी वाहनात आलेल्या अज्ञात भामट्यांनी दिनांक चौदा जुलै रोजी पहाटेच्या सुमारास राहुरी शहरातील भर बाजारपेठेतील सराफ व्यावसायिक राजेंद्र भन्साळी यांचे सोन्याचे दुकान फोडून लाखो रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला होता. राहुरी पोलीस पथकाने सदर गुन्ह्याचा तपास करून दोन आरोपींना मुद्देमालासह जेरबंद करण्यात यश मिळवले. राजेंद्र सुरजमल भन्साळी यांचे राहुरी शहरातील जुनी पेठ येथील राहुरी मेडिकल समोर वर्धमान ज्वेलर्स नावाचे सोने चांदीचे दुकान आहे. दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पहाटे अडीच वाजेदरम्यान चारचाकी वाहनातून आलेल्या अज्ञात भामट्यांनी भन्साळी यांच्या दुकानासमोरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यावर स्प्रे मारला. नंतर शटरचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. दरम्यान भामट्यांनी दुकानात उचकापाचक करून मधील सुमारे पंचवीस ते तीस तोळे सोन्याचे दागिने व सुमारे पंचवीस किलो चांदीचे दागिने तसेच दुकानातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे डीव्हीआर असा एकूण साठ लाख पंचेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला होता. सौरभ राजेंद्र भन्साळी यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यामध्ये आरोपीबाबत कोणताही पुरावा नसताना आरोपींचा तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करून आरोपींनी पुणे येथील यवत पोलीस ठाणे हद्दीत अशाच प्रकारे एक चोरी केल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर राहुरी पोलीस पथक तपासकामी रवाना झाले होते. राहुरी राहुरी पोलीस पथक व यवत पोलीस ठाणे तसेच पुणे येथील स्थानिक गुन्हे शाखा पथक यांनी संयुक्तपणे दोन्हीही गुन्ह्यांचा समांतर तपास करून आरोपी विकी सिंग जालिंदर सिंग कल्याणी आणि अतुल सुरेश खडांगळे दोघे राहणार पुणे व त्यांचे इतर चार साथीदारांनी केले असल्याचे तपासात निष्पन्न झाले. आरोपी विकी सिंग जालिंदर सिंग कल्याणी हा सराईत गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध वेगवेगळ्या जिल्ह्यातील पोलीस ठाण्यात सुमारे नव्वद गुन्हे दाखल आहेत. आरोपी हे पुणे येथील लोणीकंद येथे असल्याची गोपनीय बातमी मिळाल्याने संयुक्त पोलीस पथकाने आरोपींचा शोध घेऊन त्यांना अत्यंत शिताफीने ताब्यात घेतले. आरोपींना प्रथम यवत पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यात अटक करण्यात आली. त्यानंतर राहुरी येथील दाखल गुन्ह्यात अटक करण्यात आले आहे. आरोपींना दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी न्यायालयात हजर केले असता त्यांना पाच दिवस पोलीस रिमांड देण्यात आले होते. पोलीस रिमांड दरम्यान राहुरी पोलीस पथकाने आरोपी विकी सिंग जालिंदर सिंग कल्याणी याच्याकडून एकूण मुद्देमालापैकी चार लाख पंच्याण्णव हजार दोनशे एकोणसत्तर रुपयांच्या सोन्याचा मुद्देमाल जप्त केला. आज आरोपी न्यायालयाकडून पुन्हा चार दिवस पोलीस रिमांड वाढवण्यात आले. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे व हवालदार विकास साळवे हे करत आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे, पोलीस हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव, विकास साळवे, प्रमोद ढाकणे, अंकुश भोसले, सतीश कुराडे, नदीम शेख, सचिन ताजने व अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयातील सचिन धनाथ दरेकर यांच्या पथकाने केली. प्रतिनिधी आर आर जाधव, राहुरी.